अवधी वाढवण्याचा प्रस्ताव मांडते आहे. प्रचालन संबंधी लवचिकता येईल आणि ती केवळ तिमाही विवरणच त्यांना दाखल करण्यासाठी बाध्य राहतील. आता मी आपल्या प्रत्यक्ष कर प्रस्तावांवर येते. भाग क मध्ये मी विकसित भारताच्या दूरदृष्टीला साकार करण्यासाठी कराधान सुधारणांना मुख्य सुधारणांच्या संक्षिप्त रूपात रेखांकित केले आहे.
आमच्या सरकारनं नुकतंच भारतीय दंड संहितेच्या स्थानावरती भारतीय न्याय संहितेला अधिनियमित केलं आहे. मला सन्मानित सदनाला आणि देशाला हे सांगताना अतिशय आनंद होतीये की हे नवं आयकर विधेयक सुद्धा न्यायाच्या याच भावनेला पुढे नेऊन प्रोत्साहन देईल. हे नवं विधेयक अध्याय आणि शब्दांच्या दृष्टीनं वर्तमान विधेयकाच्या पेक्षा अर्ध्यापेक्षा कमी आणि सुस्पष्ट आणि प्रत्यक्ष असेल. हे करदात्यांना आणि कर प्रशासनासाठी समजण्यासाठी सोपं असेल, ज्याने कर निश्चितता येईल आणि गुंतागुंत कमी होऊ शकेल. सुधारणा आमच्या लोकांना आणि अर्थव्यवस्थेला उत्तम यश येण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. सुशासन प्रदान करण्यासाठी, प्रक्रियाशील होण्यासाठीची आवश्यकता असते. श्लोक 542 मध्ये असं म्हटलंय, जे असं आहे की म्हणजेच जसं जीवित प्राणी वर्षाच्या पावसाच्या अपेक्षेनं जगतो, तसाच नागरिक सुशासनाच्या आशेनं जगत असतो. आमचं सरकार यासाठी आमचे प्रतिबद्ध आहे की जमिनीवरचे जे काही प्रश्न आहेत, परिस्थितींचा अभ्यास करत उचित प्रक्रिया केली करत असतो आणि त्यासह राष्ट्रनिर्माणच्या आमच्या प्रयत्नांसह संतुलन बनवलं जातं. खालील उपाय याची माहिती देतील की माननीय पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आमच्या सरकारनं नागरिकांद्वारे आवश्यकतांना समजणे. मी वाक्य पुन्हा बोलतेय. खालील उपाय याची माहिती देतील की माननीय पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आमच्या सरकारनं नागरिकांद्वारे आवश्यकतांना समजणं आणि त्यांना संबोधित करण्यासाठी कोणत्या प्रकारे पावलं उचलत. माझ्या करप्रस्ताव याच मनोभावानं प्रेरित आहेत.
माझ्या प्रस्तावाचे उद्दिष्ट आहेत मध्यम वर्गासाठी विशेष लक्ष देऊन व्यक्तिगत उत्पन्न सुधार, कठीणाई कमी करण्यास, TDS आणि TTS संयुक्त बनवणं, स्वैच्छिक अनुपालनाला प्रोत्साहन देणं, अनुपालनाच्या बोजाला कमी करणं, व्यवसाय करण्यासाठी सुगमता आणणं, रोजगार आणि गुंतवणूक. मी वैयक्तिक आयकरासंदर्भात आपला प्रस्ताव शेवटाकडे प्रस्ताव देईन. कठीणाई कमी करण्यासाठी मी GSTला तर्कसंगत बनवत आहे. मी TDSच्या दर आणि सीमाच्या संख्यांना संयुक्त संगत बनवण्याचा प्रस्ताव मांडते. याशिवाय आणखी स्पष्टता, खालील TDS सीमाराशी आता वाढवली जाते आहे. वरिष्ठ नागरिकांसाठी 50,000 दुप्पट आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 1 लाख केली जाते आहे. त्याच प्रकारे किराणावर TDS वार्षिक सीमा जी 2.40 लाखांना वाढून 6 लाख रुपये करण्यात आली आहे. यानं TDS देयता व्यवहारांमध्ये आता कमी होईल आणि भुगतान करणारे छोटे करदाते लाभान्वित होतील. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या उदारीकृत धन योजना अंतर्गत संप्रेषणांवरती TCSच्या सीमेवरती 7 लाखांपेक्षा वाढवून 10 लाख रुपये करण्यात आले आहेत. मी शिक्षण योजना संदर्भात त्या धन TCSना कमी करण्याचा प्रस्ताव करते, जिथे संप्रेषण निर्दिष्ट वित्तीय संस्थांकडून गेलेत आणि कर्ज घेतले आहेत. माल विक्री संबंधित कोणत्याही कर्जावरती TDS दोन्ही लागू होत आहेत. अनुपालनामध्ये जोडणाऱ्या.